वाळवा तालुक्यातील भडकंबे इथं सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक श्री व्यंकटेश्वरा शिक्षण संस्थेचे सचिव तथा महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे संचालक राहुल महाडिक यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमानं साजरा करण्यात आला भडकंबे इथं सर्वसामान्य नागरिकांसाठी अहोरात्र सेवा देणाऱ्या अंगणवाडी सेविका प्राथमिक आरोग्य उपकेंद्रातील आशा सेविका महावितरण तलाठी कार्यालय ग्रामपंचायत कार्यालयातील कर्मचारी व विभागातील पत्रकार बंधू यांचा भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला तसेच अंगणवाडी विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार वाटप करण्यात आला यावेळी रवींद्र पाटील ग्रामपंचायत सदस्य शुभम माळी राजाराम बापू पाणीपुरवठा संस्थेचे माजी उपाध्यक्ष आनंदराव पाटील वसंतराव माळी दीपक बनसोडे तानाजी जगताप दत्तात्रय माळी बजरंग मोरे सुरेश पाटील वसंत लोंढे कृष्णाथ बागणे अमोल पाटील शिवाजी माळी ऋषिकेश पाटील अजय पाटील विकास पाटील मान्यवर व नागरिक उपस्थित होते स्वर्गीय वनश्री नानासाहेब महाडिक यांच्या विचारांचा वसा आणि वारसा घेऊन सहकार उद्योग राजकारण शिक्षण सामाजिक क्षेत्राच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांना आधारवड असणाऱ्या राहुल महाडिक सम्राट महाडिक व महाडिक कुटुंबियांच्या सोबत कायम राहू व महाडिक युवा संघटन मजबूत करू अशा भावना यावेळी मान्यवरांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केल्या गावासाठी जे जे कीठक सातत्यानं शेवाजीत आहेत त्याचबरोबर या विभागामधल्या या गावाशी संबंधित जे जे कृष्ण आपल्या लेखणीच्या माध्यमातून मांडणारे पत्रकार या सर्वांचा एक भेट वस्तू देऊन सत्कार सोहळा हो या ठिकाणी आज संपन्न झाला त्याचबरोबर याच वाढदिवसाच्या निमित्तानं अंगणवाडीतील सर्व विद्यार्थ्यांना पौष्टिक आहाराचं वाटप आम्ही महाडी युवाशक्ती महाडिकृतच्या वतीनं या ठिकाणी केलेलं आहे या कार्यक्रमाचा मूळ उद्देश हा होता की या गावासाठी जे जे घटक सेवा देतात त्यांचं कौतुक व्हावं त्यांच्या हातून त्यांच्या सेवा पुन्हा एकदा उत्पन्न गतीने त्यांच्या हातून बघावं हा एक उद्देश घेऊन हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला होता